Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा परप्रांतीय कामगारांनी 40 लाखांच्या साड्यांवर मारला डल्ला. सटाणा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळील सुरत टेक्स्टाईल या होलसेल साडी दुकानातील दोन परप्रांतीय कामगारांनी सुमारे 40 ते 45 लाख रुपये किमतीच्या साड्या व कपडे चोरी करून फरार झाल्याची घटना घडली. या घटनेने संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. सटाणा शहरातील मुख्य बाजारपेठेत असलेले सुरत टेक्स्टाईल हे मोठे होलसेल साडी व कपड्यांचे दुकान आहे. या दुकानाचे मालक शोभाराम चौधरी यांचे नामपूर येथेही मोठे साडी दुकान आहे. त्यामुळे ते दोन्ही दुकान सांभाळत होते. या दुकानात राजस्थान येथील दिनेश देवाशी आणि दशरथ शेख हे कामगार गेल्या एका वर्षापासून काम करीत होते. त्यांनी दुकानातील व्यवहारांची जबाबदारी सांभाळून मालकांचा पूर्ण विश्वास संपादन केला होता. मात्र याच विश्वासाचा गैरफायदा घेत त्यांनी दुकानातील साड्या आणि सुटिंग शर्टिंगचे कपडे चोरी करून पोबारा केला. रात्रीच्या वेळी दोघांनी आयशर गाडीत सर्व साड्या व कपडे भरून फरार झाल्याचे समोर आले आहे. ही घटना समजताच मालक शोभाराम चौधरी यांनी तातडीने सटाणा पोलीस ठाणे गाठले आणि गुन्हा दाखल केला. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार पवार करीत आहेत. घटनेमुळे व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी लवकरात लवकर आरोपींना अटक करून चोरीस गेलेला माल हस्तगत करावा अशी मागणी होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सटाणा.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.